ए, बोला की.
ए भीमादा, अरे ये बुलेट कुठे आला ये?
काय वैतागले वाटतं आता, बुलेट घेऊन कुठे चाललंय? अरे हे मोडशील बाबा सायकल ती.
भीमादा, अरे भीमादा, अरे एवढं कसं काय वैतागला येऊ?
बोला की.
अरे वैतागून नाही तर काय करू? या मालकाचं काम सोडून चाललोय मी आता.
अरे अरे अरे, का रे?
कुठं तर हमाले गेलेली बरं, खरं हेच काम नको.
अत्तरीच्या.
अगं काय सांगू तुला, 12 वर्ष झाली लगीन कर म्हणालोय, आता करतो मग करतो, पाक वाळवाड होऊन बसलंय का माझं.
अरे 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 अरे.
नुसतं आश्वासनच द्यायची. असं पोरगी बघाय चाललाव की म्हणायचं पोरगीची आई कुठं भांगलाय गेल्या, बा कुठं फडात गेलाय, कवा मध्ये पाहुणाच गतागतोय. अगा पाक पाक गाव नाव ठेवाले मला. परवा घेतलेल्या म्हशीला 2 रेडकं झाली, खरं मला एखादं पोर झालं नाही. अगा गल्लीतली पोरं अशी मांडीवर घेतली की घळाळा पाणी येते रे माझ्या डोळ्यातनं. आता मी इथं थांबणार नाही. आता उसाला धांड फुटली का, फडकरी म्हणत्यात आता या फडात काय खुरप घालण्यात अर्थ नाही, त्यामुळं मी इथं थांबणार नाही. माझं लगीन नाही झालं चालत, मी इथं थांबणार नाही आता.
अरे ए, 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 तसं काय करू नकोस तू.
ए नाही बाबा, तू काय अडवू नकोस मला तू.
अरे मी सांगते ना, ऐक तर की.
आणि काय सांगतोस तू?
अरे तुझ्या मालकाला आम्ही सांगताव.
आता मी सांगून सांगून माझ्या तोंडाला फेस आलाय, तू आता काय सांगायला लागलायस?
अरे अरे तुला आम्ही मुलगी बघूया की.
तू मुलगी बघतोस?
अरे मी बघतो, भीमादा बघतोय.
होय, सगळे बघताय जा.
आणि आणि एक सांगायचं राहिलं तुला.
आणि काय सांगतोस?
अरे त्या अवधूतचं लग्न झालंय, वरातीत नाचणार कोण?
नाही, दोन्ही हाताने राखेल लावून येतो तिकडे. त्याचं लगीन झालंय म्हणून सांगायला आहेस, माझ्या जखमेवर मीठ चोळालायस होय तू. बाबा तुझ्यावर का बोलत उभारलोय मी, येत जातो इथनं, तू यायच्या अगोदर इथनं पण जातो.